नमस्कार शेतकरी बांधवांनो, पांडुरंगाची कृपा झाली, तब्बल दोन योजनेचे पैसे आज जमा. मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, आजपर्यंतची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी, कारण आज तब्बल दोन योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, या दोन्ही योजना पाहण्या अगोदर पटकन व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो, पहिलीच योजना आहे ती म्हणजे पीक विमा. मित्रांनो, अतिवृष्टीने सोयाबीन, कापूस व इतर पिके अक्षरशः वाहून गेली. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसाने हिसकावून घेतला. मात्र मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी खरीप 2025 करिता पीक विमा भरला होता, अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 18,700 रुपये अखेर आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली आहे. तर मित्रांनो, तात्काळ बँकेत जाऊन तुम्ही तुमचे खाते चेक करा किंवा तुमच्या मोबाईलवरती देखील तुम्ही SMS आला का नाही ते पहा. मित्रांनो, ही झाली पहिली योजना. आता दुसरी योजना पाहूया. मित्रांनो, PM किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 2000 रुपये दिले जातात. आता त्याच योजनेचा 21वा हप्ता आज आला आहे. मित्रांनो, केंद्र सरकारची सर्वात मोठी योजना ती म्हणजे PM किसान. मित्रांनो, PM किसान योजनेच्या माध्यमातून बळीराजाला तब्बल 20 हप्ते मिळाले असून बळीराजा 21व्या हप्त्याची वाट बघत होता. मात्र आज अखेर PM किसान योजनेचा 21वा हप्ता आला आहे. मित्रांनो, केंद्र सरकारने आज PM किसान योजनेचा 21वा हप्ता थेट मेन अकाउंटवरती जमा केला असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 5 ऑक्टोबर 2025 रोजी वितरित होणार आहे. तारीख नीट ऐका, येणाऱ्या 5 तारखेला तुमच्या खात्यावरती 21वा हप्ता जमा केला जाणार आहे. ह्या होत्या दोन योजना. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.